नमस्कार, लोकप्रवाह न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व सांस्कृतिक अशा विविध अपडेट्ससाठी दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
राष्ट्रीय लोकराज्य न्यूज समूहाने समाजभूषण पुरस्काराने पांढऱ्यावाडीचे तरुणास केले सन्मानित. इच्छा असली की मार्ग दिसतोच, तसंच काहीतरी घडत आहे. पांढरेवाडीतील एक तरुण ध्येयाने झपाटलेला आहे. जिद्द, चिकाटी आणि इच्छाशक्तीच्या जोरावर अशक्य गोष्टी शक्य होतात हे दाखवून दिलं आहे. समाजसेवेचे व्रत स्वीकारले आहे. पांढरेवाडीतील तरुण आपल्या सहकाऱ्यांच्या आणि गावातील लोकांच्या मदतीने गावात अनेक स्तुत्य उपक्रम राबवत आहे. गावातील मद्यपान विक्री बंद करून त्याला पायबंद घालून गरीब व दीनदुबळ्या कुटुंबांना सावरण्याचं काम बाळासाहेब चिखलकर करीत आहेत आणि होतकरू विद्यार्थी बंधूंना मदत करून थांबलेलं शिक्षण पुढे नेण्याचं काम करीत आहेत. काही मुलं दत्तक घेऊन त्यांना शैक्षणिक सुविधा पुरवण्याचं काम करीत असून यामुळे गावकऱ्यांना दिलासा मिळत आहे. अशाच कामाचा आढावा घेत आणि आजवरच्या सामाजिक कार्याचा गौरव होत आहे. राष्ट्रीय लोकराज्य न्यूज समूहाने त्यांना राज्यस्तरीय समाजभूषण पुरस्काराने पुण्यात सन्मानित केले आहे. त्यामुळे बाळासाहेब चिखलकर यांचं सर्वच स्तरातून कौतुक होत आहे. समूहाचे प्रमुख राहुल कुंदनकर, कार्यक्रमाचे मुख्य अतिथी दादा देवकते, सिने अभिनेत्री सायली पाटील, पी एस I Vyavahare आदी मान्यवरांच्या उपस्थितीत सन्मान करण्यात आला.
पाहत रहा नवनवीन अपडेटसाठी लोकप्रवाह न्यूज. हाक तुमची साथ आमची.